आपण हे आगीचे खेळ पाहतोय आणि त्यानंतर सिद्धाही डान्स अकॅडमीचं सादरीकरण त्यापाठोपाठ बाल संभाजी व्यायामशाळा आणि या व्यायामशाळेचे सुद्धा आपल्या समोर येते बाल संभाजी व्यायामशाळा वारंगाची त्रुळसुली आपल्यासमोर घेऊन येत आहेत अर्धाने सोबत आधीचे तिळ सुद्धा लाल संभाजी व्यायामशाळा वारंगाची त्रुसुली त्या व्यायामशाळेचे सर्वात लहान सर्वात तरुण आणि सर्वात ज्येष्ठ असे दोन व्यायामपटू तीन व्यायामपटू आपल्याला पाहायला मिळत आहेत नाही आमचे काका मनोहर पाहायला मिळत आहेत वारंगाची तुळशी आपण ऐकतोय लक्ष्मीनारायण महिला डोस आपल्याला पाहायला मिळत महाराष्ट्र शासनाचे कर्मचारी काका केसरकर एकदा काका केसरकर यांच्यासाठी टाळ्या वाजूया शासकीय सभेत राहून सुद्धा ती मर्दानी खेळाची प्रात्तिक त्या अक्षरशः हा जगताय आणि त्याला कला करण्यासाठी ठेवण्यासाठी ते आपला बहुतेक वेळ खर्च करतायत ही कला अभ्यासात करतायत नंतर ते सादरीकरण आपल्या सर्वांच्या समोर करतायत त्या वगैरे काका केसरकर यांच्यासाठी आणि काकांच्या या सादर करण्यानंतर सर्व लोक पाठी निघतात छत्रपती शिवाजी महाराजांच्या बावड्यांनी त्याच्या प्रमुख शस्त्राच्या आधारे मुघलांची कोणाचे चार हात केले त्यांना सोळ की सोडल सर्वात जास्त पिलं त्या स्वराज्याच्या लढातील एक प्रमुख शस्त्र म्हणजे भाला आणि या भाल्याच्या सोबतच आपण पाहणार आहोत झाल तलवार एकोणतीस तीस चाळीस पन्नास साठ किलोच्या तलवारांचा भजन केलणाऱ्या या भाली नेमच्या ने कक्षा होत्या तलवारबाजी नेमकी कशी चालायची तलवारीचे वार कसे व्हायचे ते वार त्या ढालींवर कसे झेलले जायचे वार कसा केला जायचा त्याचं प्रत्यक्षित आपल्याला पाहायला मिळत आहे शिवाजी करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराज आणि त्यांना सात जणांवर सर्व भावले त्या सर्व भावनांना छत्रपतींच्या सर्व

साथ आहे घेऊन छत्रपती शिवाजी महाराज सई सलामत गडावर पोचे पर्यंत त्यांनी खिंड लढवतो प्रभू ते खिंड लढवताना त्यांनी ते प्रमुख हत्यार वापरलं हा दांड फटका काका केसरकर यांनी या दांडपट्ट्याची प्रात्यक्षिका आपल्याला दाखवली आणि त्यानंतर अस्म कालापासून आतापर्यंत ज्या शस्त्राने मनाला साथ दिली ती लाठी गाठली खास या लाठीबाजीसाठी आमच्या महिला वगैरे पाहायला मिळतात की स्वतः भगिनी आजच्या या सोशल मीडियाच्या जमान्यात पटकड्याच्या जमान्यात जर आमच्या मुलींना रिम्स कशी बनवायची या ऐवजी जर या लाठी कशीच आपण प्राप्तची ठरवलं तर कोलकाता रत्नागिरी सारखी प्रकरण कदाचित त्या सगळ्या आमच्या माता भगिनींसाठी त्या सगळ्या माता भगिनींच्या मंगटामध्ये प्रचंड ताकद येण्यासाठी त्या सगळ्या मर्दानी खेळांची आवश्यकता आहे आणि त्याचबरोबर बरोबर समाजात राबवणाऱ्या सगळ्या कुत्साहांमध्ये

अगदी स्थान्श लग्नासाठी ताकद घेऊन आपण सभाने येथून जावं लातू काठी प्रात्यक्षिकं का आपल्याला पाहायला मिळत आहेत बाल संभाजी व्यायामशाळा भारतरात्री कोसली आपल्यासमोर ही सगळी मार्गाने खेळांची प्रात्यक्षिकं सादर करत आहेत अगदी बारा चौदा वर्षांच्या मुलांपासून पासष्ट वर्षांच्या आजोबा सुद्धा त्या प्रात्यक्षिकामध्ये सहभागी होत आहेत आणि या प्रात्यक्षिकाला अगदीच मधूर साथ पाहायला मिळते

आणि हे सगळे प्रत्यक्ष आपल्यासाठी काल संभाजी व्यायामशाळा समोरची कौसली सादर करतायत काल संभाजी व्यायामशाळेचे सत्रेत जबाब आपल्या वयावर माफ करून प्रात्यक्षिक या करून त्या गायांपुढून तोडून पारायला मिळतो त्याला सुंदर साथ नारायण महिला ढोल आपण काही रस्त्यांना पुस्तकांमध्ये घातले असून ऐकलं असेल त्याप्रमाणे तोंड वारीनं थार असणारा दान पट्टा हा दुकानपैकी आहे अति देवता प्रज्वलित होते आहे आणि अगदी देवतेसोबत सुखा आणि खेळ आपल्याला पाहायला मिळत आहेत छोट्या कलाकारांना विनंती वाटेल तसं सारखी दरवर्षीप्रमाणे या वर्षीसुद्धा हेलिकॉप्टर हायबे कमेंटी सहार करण्यासाठी आपण सर्वजण मोठ्या प्रमाणावर उपस्थित आहात त्या सगळ्या रसिकर ठिकाणी रसिकर आल्याचं दरवर्षीप्रमाणे या आम्ही हार्दिक हार्दिक म्हणून स्वागत करतो दोन हजार चोवीस दिसाले पर्व त्यात झाले सर्व तू म्हणून हे सगळ्यांचा तुम्ही म्हणू सर्वांना जे गर्व या गर्वाचा अभिमानाच्या आणि स्वाभिमानाच्या हे पुढच्या दही जिल्ह्यामध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आपण पाहतोय काल संभाजी व्यायामशाळा भारंगजी कुसुली यांची मर्दानी खेळांची प्रात्यक्षिका आणि सोबतच ऐकतो लक्ष्मीनारायण मैदा ढोलसा कावळे गाव संभाजी व्यायामच्या विनंती न विश्रांती चा, घेऊन आपण थोड्या वेळाने सादरी करण्यासाठी सज्ज राहावं दरपणाच्या आमच्या गणरागिणींना सुद्धा विनंती असेल ही चाल पूर्ण करून आपण थोडा वेळ विश्रांती घ्यावी

सादर करत करतात बाल समज त्याच मी खेळांच्या प्रात्यक्षिकास लक्ष्मी नारायण आवळे गाव आणि या आवळेगावच्या सगळे आमच्या रणरागिणी या सगळ्या देवांगण आपल्या समोर आपल्या मनगटाचं पातक आपल्या खांड्याची पातक आपल्या शरीरातील ऊर्जा छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष या सगळ्या गोष्टी आपल्या ढोलाच्या आणि तासाच्या माध्यमातून आपल्या समोर सादर करतायत